ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार, मी विजय जाधव, अध्यक्ष, जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था. सामाजिक सेवाभावी संस्था ही प्रामुख्याने भिक्षेकरी भटक्या वर्गातील नाथपंथी डवरी गोसावी समाजासाठी प्रामुख्याने काम करत असते. या संस्थेच्या माध्यमातून राज्यभर या समाजाच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने सामाजिक उपक्रम वगैरे सगळे राबवले जातात. याच अनुषंगाने फलटण तालुक्यामध्ये या नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या संदर्भामध्ये अतिशय मोठी या समाजाची या फलटण तालुक्यामध्ये संख्या आहे. याचबरोबर आता नव्याने आगामी लोकसभा 2024, माढा लोकसभा 2024च्या संदर्भामध्ये आज या माढा तालुक्यामध्ये असणाऱ्या 6 तालुक्यांमध्ये हा नाथपंथी डवरी गोसावी समाज, या समाजाची काल एकत्रित बैठक झाली. या बैठकीच्या निमित्ताने प्रामुख्याने या भागातून जे उमेदवारांची चर्चा मीडियावर, सोशल मीडियावर सातत्याने जी काय कानावर पडती, यालाच अनुसरून आज या समाजाने काल सर्वांनी एकत्रित येऊन श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना प्रत्यक्षात भेटून या उमेदवारीच्या संदर्भात, म्हणजेच की जे श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर यांना आगामी काळामध्ये जर माढा लोकसभेच्या संदर्भातली उमेदवारी देण्यात आली तर प्रामुख्याने हा सर्व नाथपंथी डवरी गोसावी समाज हा प्रामुख्याने आदरणीय श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी राहील. आणि ही कुठली राजकीय भावना नसून ही संपूर्ण समाजाची भावना आहे. का तर आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर किंवा श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर यांनी गेल्या अनेक वर्षापासून या समाजासंग एक सामाजिक नाळ जुळवलेली आहे आणि समाजातल्या अनेक प्रश्नांच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रामुख्याने हिराने भाग घेऊन अनेक प्रश्नांमध्ये सहभाग घेऊन त्यांच्या समस्या सोडवलेल्या आहेत. यामुळं कुठलीही राजकीय पार्श्वभूमी न या ठिकाणी बाळगता यामध्ये श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर यांना या नाथपंथी डवरी गोसावी समाजाचा जाहीर पाठिंबा देण्याच्या दृष्टीने आगामी काळात जर संजूराजांचं नाव निश्चित झालं तर कदाचित या 6च्या 6 तालुक्यातून हा समस्त नाथपंथी डवरी गोसावी समाज म्हणजे भिक्षेकरी भटका समाज हा श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. या संदर्भात या संस्थेच्या वतीने आज सर्वानुमते ठराव मांडून आज श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी पत्र दिलं. या पत्र देता कार्यक्रमासाठी संबंधित या जिल्ह्याचे श्री अविनाश पवार असतील, दत्ता शेगर असतील, दीपक शिंदे असतील, संग्राम पवार असतील, शुभम पवार असतील किंवा इतर सर्वच मंडळी या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि आज या भेटीच्या निमित्ताने सहभागी झाली होती. धन्यवाद.
समाजाच्या वतीने संजू बाबांना पाठिंबा विजय दादा जाधव यांनी दर्शवला आहे. समाजाच्या वतीने आम्ही सर्व आणि कलावंतांच्या वतीने आम्ही सर्व राजकुटुंब यांच्या पाठीशी आहोत. सदैव त्यांचा हात आमच्या पाठीशी राहिलेला आहे. कलावंत म्हणून शानी किंवा अख्ख्या महाराष्ट्र राज्याची एक टीम म्हणून शानी समन्वय समिती अध्यक्ष पद हे माझ्याकडे असून एक माझी विचारधारणा आहे की बाबांनी उभं राहावं आणि त्यांना पाठिंबा आमच्या कलावंतांच्या सर्व जिल्हास्तरीय कलावंतांचा पाठिंबा सदैव त्यांच्या पाठीशी राहील अशी मी विनंती करतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.